Everyone, good morning, welcome back to our channel. आणि आम्ही आता नाशिकवरून निघालो आहे चोपड्याला जायला, आमच्या गावी जायला निघालो आहे. ॲक्च्युली आम्हाला इथून निघायची इच्छा नव्हती होती, कारण सांगते, कारण अनु आणि अर्जुनची खूप आठवण येते ॲक्च्युली, ते पण आम्हाला मिस करतील.
खूप ते आमच्या मागे पण लागत होते की आम्हाला घेऊन चला, पण ते राहणार नाही म्हणून नेऊ शकत नाही.
हो हो, राहणार नाही म्हणून नेऊ नाही शकत. आणि आता त्यांना उठवलं नाही आम्ही, कारण तो अनु खूप रडला असता. अर्जुन तर लहान आहे, पण अनु खूप रडला असता, त्याच्यामुळे आम्ही त्याला काही उठवलं नाही अजून. तो म्हणत होता इथेच राहा इथेच राहा, पण आम्हाला गावी पण जायचं आहे, तर त्याच्यामुळे मग आम्ही निघालो लवकर. येस.
आणि आता आमच्या गावी चाललोय. मागचा जो व्लॉग होता त्याच्यामध्ये मामाच्या गावी गेलो होतो, आता आमच्या गावी चाललोय चोपड्याला.
हो, आता आम्ही आमच्या गावी चाललोय चोपड्याला.
पहिले आपण धुळ्याला गेलो होतो. आणि तुम्ही बघू शकता जागृती एकदम रेडी आहे साडी बिडी घालून.
हो, मी साडी पूर्ण प्रॉपर.
थोडा गाणं वगैरे लगाव यार, शांत शांत लग रहा एकदम. तुम्ही लोक तर झोपणार, पण मला कार चालवायची आहे.
हा, लावते
तो थोडा कुछ काल तर सर्व जे पण सॉंग्स लावले ना एकदम एवढे काय खास नव्हते लावले.
लावते. फालतू होते. <laughs>
आणि मी ड्राईव्ह करत होतो ना, मी माझी प्लेलिस्ट लावली असती ना तर खूप चांगले मी सॉंग्स लावले असते.
मग आता तुम्हीच लावा तुमची प्लेलिस्ट.
हा घे माझा फोन घे.
जागृतीला गाणे म्हणायला लाव ना. जागृतीचं
अरे हां जागृती, तू पण गाणं म्हणू शकतो.
कोणतं म्हणू गाणं?
आमच्याकडे चलता फिरता रेडिओ आहे बोलू शकतो, किंवा सिंगर घेऊन फिरतो आम्ही.
कोणतं म्हणू?
आमचं साधं काम नाही आहे. जागृती आमच्याकडे सिंगर आहे. डायरेक्ट बोललो गाणं सुरू.
प्ले.
आता गाणं सांगायला लागेल जागृतीला कोणतं गायचं.
पहिले आपण हे स्वामींचं तारक मंत्र हे करून घेऊ, मग नंतर म्हणूया गाणं.
हां चालेल चालेल, येस. हे तर कारमध्ये प्रवास सुरू झाला की लावलंच पाहिजे, छान वाटतं.
आम्ही नेहमी लावतो.
नेहमी लावतो, घरी पण लावतो.
स्वामींशिवाय काहीच नाही.
हो हो हो. तर आम्ही आता आमच्या गावाच्या जवळ पोचलोय. हार्डली 20 मिनिटात आम्ही पोहोचू आता. तर मी तुम्हाला आता आमच्या गावचे रस्ते, शेत वगैरे दाखवते. स्कूल आहे का इथे?
स्कूल आहे, स्कूल,
हो
पाटील स्कूल एवढी मोठी आहे यार आणि मस्त आहे.
हो ना.
RC Patil school आहे ती.
हां, त्यांचे तर भारीच असतात. हो, ग्राउंड किती मोठं आहे त्यांना.
ग्राउंड मोठे, कारण इकडे जागा भरपूर आहे ना.
आता कोणतं गाव येईल मम्मी?
आता काय माहिती बाबा, मला तर नाही माहिती. पप्पांचे पूर्ण पाठ होते गाव. पप्पा गाव आलं की लगेच सांगायचे मला, हे गाव आलं, तुला पण सांगायचे.
हां, हो,
पप्पांचे पाठ होते, माझे नाही.
पप्पांना पूर्ण इथे राहिल्यामुळे सगळं माहिती होतं इथे.
हो.
ते लगेच सांगायचे. जागृतीला पण सगळं सांगितलं असतं, हे गाव आलं बेटा, ते गाव आलं बेटा.
हो, पप्पांनी माहिती खूप छान दिली असते. हो.
आई, तुला तर आता पदर घ्यायला लागेल,
हा. हो ना, मला पण पदर घ्यावा लागेल, जागृतीला पण
जागृतीला पण घ्यायला लागेल.
हा.
घ्यावा लागेल आता.
हो हो, अब तो मजा आएगा जागृती.
पप्पा मला चोपड्यापासूनच पदर घ्यायला लावायचे.
सवय नाहीये.
साडी तर हेच करायची, हँडल पण, पदर पण हँडल करायचं.
साडी पण हँडल करायचं, डोक्यावर पण पदर घ्यायचंय, काम पण करायची आहेत.
आता जागृतीला आता नाही ड्रेस नाही, काहीच नाही, तर पदर. सगळ्यांचा नमस्कार करावा लागेल.
चांगलं आहे.
हो.
जो आला त्याचा नमस्कार करावा लागेल जागृतीला आता.
हो. घ्या.
जागृती, आपलं गावानं वातावरण कसं वाटलं ना?
गैर भारी.
तेरा भारी.
मग
आजची तुझी फजिती होणार आहे.
कसली फजिती.
मग साडी घालणी पडी, पदर लेना पडी.
करेल मी, करेल.
आम्ही आमच्या अहिराणी भाषेत बोलतोय, सर्वांसाठी सांगतो. म्हणजे जे ज्यांना अहिराणी समजत असेल त्यांना समजेल, पण ज्यांना नाही त्यांच्यासाठी जागृतीला मी विचारतो की कसं वाटतंय गावाला आल्यावरती, गावचं वातावरण कसं वाटतंय?
हो.
ती म्हणते चांगलं वाटतंय. म्हणलं तुझी फजिती होणार आहे आता सासरी आपला पहिले मग तयारची ना जागृती, तयारी होई जायला ना?
काही फजिती होणार नाहीये माझी. मग तयार आहे. मग होई जाईल ना.
जागृतीने आधी फजितीच आहे.
खरंच माझा गोंधळ होणार आहे खूप असं वाटतं.
मोठं कुटुंब आहे आपलं, सगळे लोक आहेत आपल्या घरात.
हो.
जागृतीची पहिल्यांदाच परीक्षा आहे आता.
खरंय. हो, पहिल्यांदा चालली आहे मी.
सो फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या गावच्या घरी. आत्ता जस्ट पोचलो आणि छान प्रवास झाला, एकदम मस्त झाला. आता सर्वांना भेटलो आणि आता ब्लॉग करतो, कारण आल्याला सगळे भेटले तर बऱ्याच दिवसांनी भेटलो, तर पहिले भेटलो आम्ही सगळे. आता परत मी ब्लॉग स्टार्ट केला तुम्हाला दाखवायला. हे आमचं गावचं घर आहे, ही एंट्री आहे. हा कृष्ण आहे, साऊ आहे.
हॅलो.
हाय करा. कसं वाटतं तुम्हाला गावाला?
एकदम
आम्हाला एकदम मस्त.
मजा येते?
हा, गावाची हवा घ्यायला एकदम मस्त आहे.
फक्त प्रॉब्लेम एक झाला आहे की लाईट गेली आहे, पण ठीक आहे, पण तरी आपल्या इकडच्यापेक्षा इकडे चांगलं वाटतंय ना?
हा, लाईट गेली त्याच्यामुळे. हो, क्लायमेट
क्लायमेट बरं आहे इथलं.
बरं आहे, हां चांगलं आहे, एकदम गरम नाही वाटत आहे, ठीक आहे, म्हणजे
चांगलं आहे थोडं इकडं. हा,
आपल्या इथं बाई पसेल.
आपल्या इकडे तर नुसतं पाऊस पडत राहतं.
बेरेबल आहे. येस, चलो आतमध्ये जाऊया, काय करतात बघूया.
हा, सगळ्यांना दाखवू आता.
Yes,
Introduction. Ladies meeting.
Rohini जागृती.
फोन करणार आहे आता.
हे आमच्या घराचं मागचं एरिया आहे हा. ह्या आहेत आमच्या काकू.
ह्या आमच्या छोट्या काकू आहेत, या आमच्या मोठ्या काकू आहेत.
एक मिनिट, मी तिकडनं येतो.
या चुलीवरची खिचडीची मजा घेतोय आज आम्ही.
आज चुलीवर खिचडी बनणार आहे.
तेजू,
छान लागते खिचडी.
आज काय प्लॅन आहे मग?
खिचडी.
खिचडी.
खिचडी करायचं का?
नॉनव्हेज करायचं होतं, पण नॉनव्हेजचा प्लॅन रद्द झाला ना.
हो.
लाईट नाही.
रद्द झाला म्हणून खिचडीचा प्लॅन बनवतोय.
हो ना.
चांगलं आहे, खिचडी पण चांगली लागेल इकडे. चुलीवरची करतोय.
चुलीवर छान लागतं.
हो, ही सगळी अरेंजमेंट केली चुलीची.
चुला अजून पेटवल्यावर.
कृष्ण ये पेट्रोल काढू.
आमचा चुलीला काड्या टाकतोय.
ए चुप. नाही.
तो आणतोय का? अच्छा.
छोटे छोटे क्यूट क्यूट.
कुठे चढलाय? पडशील.
आमचा एरिया आहे तो.
एरिया आहे पण पडशील तू.
हे काय नाही एवढं.
छान वाटतं ना मागे?
हा.
कृष्णा उंच जातोय, तुझी सौ कमी.
आम्हाला लवकर पोरगी भेटेल ना. आम्हाला लवकर पोरगी भेटेल ना.
<laughs>
येड्या.
आणि तुझं काय मग?
आपल्याला जरा शोधायला नंतर भेटेल, आता नाही भेटेल,
असं थोडी आहे, तू फिट होऊ शकतो ना.
पहिले नोकरी करा, मग पोरी देत द्या.
नंतर भेटेल.
अजून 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 तुम्हाला एज्युकेशन करायचं आहे.
आजीचा पण ते द्यायला पाहिजे होता.
पोरी भेटली नाही ते सावटी शेती नोकरी तर पोरी भेट.
हे आहेत माझ्या आजी.
हो.
हाय करा आजी,
अगं पण लावायचं तेल लावत काय नाही.
जे ऐकर.
हात करा, हाय कर.
नाही का?
तेल लाव आणि असं थोडस घेऊन घे, हात नको घालू.
काकी ते हे ठेवलंय.
आजींना बऱ्याच दिवसात भेटतोय. कसं वाटतंय आजी?
हो, छान वाटतंय.
<laughs>
लकी आहे मी, माझं कौतुक करतात एवढं, सगळेजण कौतुक करतात माझं.
हो, हा, मग कौतुक करावं लागेल ना. म्हणजे माझ्या मुलगाची सून आहे तू.
हो.
मग
काय म्हणलं आजी, परत सांगा.
माझी नात सूनच्या हातची मला खिचडी खायची आहे.
हो.
माझी नात सून हसऱ्या चेहऱ्याची आहे, मला खूप आवडते.
हो.
हे कौतुक केलं तर जागृतीला अजून हसायला आलं.
हं.
हो, कौतुक केलं तर सगळ्यांनाच छान.
माझ्या भावाला खूप आवडत होती सून.
हो.
आजी आणि मी मी
हं? माझा नातू पण छान आहे, म्हणून आज जागृती भेटली.
हो.
हा, हे बरोबर आहे.
आजी भारी बोलतायत.
<laughs> हे चांगलं आहे, हे बरोबर आहे.
हं.
आजी
नाही, मला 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 जागृती भेटली असं.
पहिले चांगले चांगले तर त्यांच्याबरोबर बोलतात, तुमचं तर पहिले बोललं नाही.
हा नाही यार, काय करणार आता.
हा.
मी फेवरेट आहे ना म्हणून.
हं.
आणि आमचे फेवरेट आहे.
हो.
नातू काय रागे भरणार नाही, सुनेला पहिला मान द्यावा लागतो असं असते.
बरोबर बरोबर.
हं.
हा, बरोबर आहे.
हं.
आमचे दादा एक नंबर आहे.
हं.
अरे
आणि वहिनी, वहिनी पण ना.
Thank you thank you.
वहिनी तर A1 आहे बाबा.
ओ, हा बोलण्यामध्ये मागे राहणार नाही हा.
वहिनीच्या हातची खिचडी एक नंबर लागते. खाल्लं
तू अजून खाल्लीच नाही, त्याच्या आधीच तू सांगतोय.
तर मग आतापासून सांगून देतोय, कारण की बनवण्याचा तरीका मी बोलू शकतो ना.
नाही, मी खाल्ली
तू कधी खाल्ली?
लास्ट टाइम घरी आले होते.
हा, ओके ओके, बरोबर बरोबर.
कधी खाल्ली तू?
तो आला होता, आला होता.
दुसरी मुसळ हा?
कशी असते सांग. ए सुपर सुपर
दुसरी नाही आहे काकू, मुसळ आहे.
मग नाही.
मी खिचडी बनवायला स्टार्ट करतोय.
येस.
आमच्या काकू चूल पेटवतात.
काकू आणि जागृती दोघेही करतात आता.
हो, काकू मला काहीच करू देत नाही, त्याच करतात बिचाऱ्या.
या प्रकारे सुरुवात झालेली आहे.
ट्रेनिंग देते तिला.
हो,
आणि आमच्या माईंकडे घेतलेली आहे म्हणजे मी.
काकूंच्या गायडन्समध्ये, काकूंच्या गायडन्समध्ये
म्हणजे पिढी दर पिढी वारसा चालू आहे बुवा असं.
माई म्हणजे आई.
आई.
आई मोठी सून, त्यानंतर काकू आणि मग ह्या काकू लहान.
आणि ह्या तिघींची सून मी.
आमची एकुलती एक सून.
हो, सध्या तरी मीच एकुलती एक आहे.
लपता येते.
क्यूट दीर आणि क्यूट क्यूट नणंद आहेत मला. तिघी नणंद. दिव्या पाहिजे होती अजून. दिव्याताई पाहिजे होत्या अजून.
हा, दिव्या नाही आहे.
काकू मला सगळे मसाले वगैरे काढून देतात, कारण जास्त जणांचा अंदाज नाहीये मला.
म्हणजे कोगल गेलो.
बस ना, थोडं जवळ घे.
मस्त आहे ना दोघं?
ठीक आहे, आता चालू आहे.
हे घ्या पाणी, एवढं काम केलंय तर.
अरे thank you. <laughs> दिरांना खूप काळजी आहे माझी.
काळजी नसेल तर काय असेल?
हो, खरंच नशीब लागतं. खरी गोष्ट आहे.
उभ्या लागत नाही काही नाही.
रोज भरावी लागेल ती, कारण त्याच्यात काही असेल ना तर भीती वाटते मला. छोटे छोटे किडे असतात ना.
गावाच्या भाज्या किती छान असतात ना.
मस्त
कोवळ्या. चव पण खूप छान येते. हो, तसं तिकडे हो एवढी चव नाही येत तिथे ह्या भाज्या, अशा भाज्यांची.
रसमध्ये पण फरक पडतो.
वांगी किती छान मिळतात इथे.
हिरवे. अजून तर चोपड्याला गेली नाही.
खूप भारी. <laughs>
चोपडा नाही, धुळ्याला पण छान वाटत.
मग पाणी जास्त नाही येणार ना, कारण कच्ची आहे म्हणजे एकदम.
बरोबर होईल ते.
इथे लवकर
हा.
जाऊ दे, होईल ते 25
शिजून जात.
हो.
मिनिटं चालेल.
ते.
First time, second time experience ना? फर्स्ट टाइम झाला, सेकंड टाइम.
हो, सेकंड टाइम.
कैसा लग रहा है?
चांगलं वाटतंय. धूर येतोय सगळ्या डोळ्याचा तर धूर. पण छान वाटतंय, चांगला एक्सपिरियन्स आहे.
खिचडी बनवून झाली ना ऑलमोस्ट?
हो, ऑलमोस्ट झाली आहे.
आता काय पापड?
बंद केलं आम्ही आता सगळं.
पापड भाजते.
पापड भाजते. गॅसपेक्षा याच्यावर चांगले भाजले जातात. गॅसवर भाजतो ना आपण.
आणि चुलीवरचं चांगलं पण लागतं ना.
हो, छान लागतं.
नाईस.
हे बघा भाजले मी थोडं.
एवढे वाजले?
एवढे नाही भाजले, तीन तीन, हा तिसरा आहे.
अच्छा.
काकूंनी भाजले बाकी.
खिचडी रेडी आहे जेवायला.
हो,
आत्ता अजून अंधार पण नाही झालाय, पण जेवण रेडी आहे. गावाला असंच असतं,
गावाला ती स्पेशालिटी आहे. लवकर जेवायचं, लवकर झोपायचं, लवकर उठायचं.
जेवण लवकर रेडी होत. येस. सो अशा प्रकारे आजचा डे छान स्पेंड झाला मस्तपैकी.
खूप छान स्पेंड झाला.
येस, प्रवास पण चांगला झाला. मग इकडे आल्यानंतर सगळे भेटलो, बोललो, खूप गप्पा मारल्या, जेवण पण बनवून झालं आणि सर्वांना भेटून पण छान वाटलं. सो ह्या नोटला आजचा ब्लॉग एंड करूया.
Yes.
Thank you so much for watching this video. Please like, share and subscribe to our channel. त्यामुळे तुम्हाला काय होईल की चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि आम्ही नक्कीच काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करू, जसं की चुलीवरचं जेवण, गावचं सगळं वातावरण वगैरे, किंवा कुठे बाहेर गेलो तर. तर प्लीज नक्की बघा व्हिडिओज आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.
Bye.
Bye bye, take care.